मारहाण झालेलं आहे कशा प्रकारे मला असं वाटतं की सतत मराठी माणसावर हल्ले होतात काल कल्याणला झालं त्याच्या आधी मुंबईमध्ये देखील एका व्यापाऱ्याने अशाच प्रकारची भाषा केली होती नालासोपारामध्ये अशी घटना घडलेली आहे सो मला असं वाटतं की ह्या सगळ्यांना निवडणुकीनंतर माज आला आहे आणि यांचा माज आता उतरवण्याची गरज आहे जरी मराठी माणूस निवडणुकीत मनसेच्या सोबत राहिला नसेल तरी हा मराठी माणूस या मराठी माणसासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमीसोबत आहे याच्या पुढे अशी कुठलीही घटना घडली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांना त्याच पद्धतीने उत्तर देईल तर कालच्या घटनेनंतर आमचे महाराष्ट्र सैनिक तयारीतच होते सरकारने यात अक्षे हस्तक्षेप केला पाहिजे सरकार बदलल्यापासून किंवा नवीन सरकार आल्यापासून या घटना वाढत चाललेल्या आहेत आणि हे महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या दृष्टीने योग्य नाही आहे सो जर या घटना थांबल्या नाहीत तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रागाला सामोरे जावं लागेल खरं तर अधिवेशन चालू आहे जर यात काही मराठी आमदार असतील कारण अनेक जण भय्य झालेले आहेत अनेक जण परप्रांतीय झालेले आहेत यात जर एखादा मराठी आमदार असेल हो तर त्यांनी हा विषय उचलला पाहिजे की मराठी माणसाच्या संरक्षणासाठी तुम्ही नक्की करणार का जर अशा प्रकारचे हल्ले आमच्यावर होत असतील तर मग आम्ही एखादी गोष्ट कायदा हातात घेतला तर चुकता काय आमचं मला वाटतं या सगळ्याच्या बाबतीत एखादा कायदा करावा आणि मराठी माणसाच्या बाबतीत जर अशा प्रकारची घटना या महाराष्ट्रात होणार असेल तर त्याला जशाच तसंच उत्तर दिलं पाहिजे कायद्यांनी देखील या सगळ्यांना आवर घातला पाहिजे नाही तर यांना आवर घालायला महाराष्ट्र नवनिर्माण सेना बसलीच आहे जेणे माराण केली आहे शिकला तो त्यांना त्रास देतो त्यांनी मराठी माणसांना तुच्छ असं समजलं आहे तुमच्यासारख्यांना मी झाडू मारायच असं देखील त्यांनी उल्लेख केले मला वाटतं की तुम्ही आम्हाला झाडू मारायला ठेवणार असाल तर ह्या महाराष्ट्रात जर राजसाहेबांनी या सर्व परप्रांत्यांवर झाडू फेरली तर काय चुकतं ना त्यावेळेला आपल्याकडचे जे काही सोकळ नेते आहेत स्वतःला भारतीय समजतात आणि अनेक स्वतःला उपमा देतात त्या सगळ्या नेत्यांना माझा प्रश्न आहे ज्या वेळेला मराठी माणसांवर हल्ले होता तेव्हा होता हात पुढे हो तुम्ही कालपासून कोण नेता बोलला या विषयावर महाराष्ट्र सैनिक सोडल्यास किंवा मनसेचे पदाधिकारी सोडल्यास त्याच्यासाठी पुढे यायला हे लोक घाबरत आहेत कारण ह्यांची वोट बँक आहे आणि वोट बँक तुटू नये म्हणून हे मराठी माणसाला तुच्छ समजतात तो मला असं वाटतं की याच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय व्हावा नाहीतर याच्या पुढे मन महाराष्ट्र सैनिकाने कायदा हातात घेतला तर आमच्यावर गुन्हे दाखल करू नका स्थानिक नागरी एकवटला त्यांनी बॅनरबाजी केली आंदोलन केलं त्यानंतर पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल योग्य कारवाई झाली मला वाटतं दोघांवर का गुन्हा झाला कारण ज्या मराठी माणसावर हल्ला झाला तो त्यांच्या घरातली भांडणं सोडायला गेला होता ना सो दो दोघांवर गुन्हा दाखल करण्याचा काय अर्थ आहे सो या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि मराठी माणसं त्यातही मराठी माणसावर जर गुन्हा दाखल होणार असेल तर मग मराठी माणसाचं सरकार आहे का आणि महाराष्ट्र मराठी माणसाचा आहे का असाच प्रश्न आमच्यासमोर येईल संजय राऊत म्हणजे की मराठी माणसं चांगला मुख्यमंत्र्यांनी माफी मागायला हवी राज ठाकरे भाजपासोबत आहे याची सर्व लाज होतो खरं तर संजय राऊताला लाज वाटली पाहिजे तो काँग्रेससोबत हो आहे का नाही त्याच्यावर त्यांचा कुठला आमदार अजून किंवा कुठला नगरसेवक कल्याणमध्ये बोलले का नाही आदित्य ठाकरे अधिवेशनात बोलतात या सगळ्या विषयावर परवा घडलेली घटना आहे ना बाकीच्या गोष्टींवर आदित्य ठाकरे नाचतायत ना तिकडे तुम्हाला वाटतं या गोष्टीवरही आदित्य ठाकरेंनी मराठी माणूस म्हणून बोलायला पाहिजे मराठी माणसाचा पक्ष होता ना एकेकाळी आता तो मनसेचा मनसे आहे मनसे मराठी मा, मा, माणसाचा पक्ष परंतु संजय राऊताला रोज सकाळी उठायचं आणि बरगळायचं याच्या पुढे काही नाही खरं तर संजय राऊतांनी यावं त्या कुटुंबाला येऊन भेटावं एवढी हो। जाणत नाही आहे का त्यांच्यामध्ये या ह्या सगळ्या गोष्टीचा समाचार आम्ही घेऊ आणि संजय राऊताने जास्त विचार करू नये मराठी माणसाचा त्याच्यासाठी राज ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे तुमची गोष्टी का राज ठाकरे असतील किंवा तुमचे वरिष्ठ नेते असतील मला वाटतं आम्ही मराठी माणसाच्या पाठी खंबीर उभे आहोत जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात मराठी माणसाला गरज लागेल त्या त्यावेळेला सर्वच महाराष्ट्र सैनिक हे रस्त्यावर तुम्हाला दिसतील आणि नजीकच्या काळात आमची भूमिका स्पष्ट करतील या विषयावर मुंबई पुणे नागपूर, नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज वर